तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
भद्रावती येथे पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन उत्साहात संपन्न. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने 3 व 4 मे रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील राजमणी गार्डन व लॉन, रेल्वे स्टेशन रोड, भद्रावती येथे पत्रकारांचे 2 दिवसीय खुले राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित केले होते. या अधिवेशनात राज्याचे माजी अर्थमंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे उपस्थित राहून मनोगत व्यक्त केलं. पत्रकारिता करीत असताना पत्रकारांना अनेक अडचणी येतात. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नरत असतो. या अधिवेशनामध्ये पत्रकारांचे मांडलेले ठराव, प्रस्तावातील मागण्या सोडवण्यासाठी पूर्ण शक्तीने उभा राहील असे आश्वस्त करतो, असे प्रतिपादन माजी अर्थमंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रसंगी बोलताना केले. आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी ऑनलाईन पद्धतीने 4 मे रोजी अधिवेशनाचे उद्घाटन करून शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, मिशन IASचे संचालक प्राध्यापक नरेशचंद्र काठोळे, शासकीय कला व अभिकल्प महाविद्यालय नागपूरचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ साबळे, नेत्रतज्ञ डॉक्टर चेतन कुटेमाटे, फेडरेशन ऑफ असोसिएशनचे मधुसूदन रुंगठा, सामाजिक कार्यकर्ते राम आखरे आदींची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता चंद्रपूरवरून गजानन सोनटक्के.
आपला हा पत्रकार संघ स्थापन झाला. प्रास्ताविकामध्ये आपल्या कैलास बापूंनी आपल्याला माहिती दिलीच आहे, परंतु आज जर पाहिलं तर अनेक मुद्दे आहेत. जगताप साहेबांनी, रुंगटा साहेबांनी आपल्या भाषणात त्यांनी मांडले, परंतु ते मुद्दे वारंवार न घेता आपल्याला आणखी समोर जायचं आहे, कारण अनेक पत्रकार.